Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग असणार आहे गटारी निमित्त. तुम्ही पण राहा माझ्यासोबत. gatari special मटण, हे भात आहे, वजरी आणि इथे आता वडे.
टिवळे बिवळे करतात. सांग सांग मला असा झोपल हे बघ.
Gatari होती म्हणून रुदीतला पण झोप येत नव्हती. तू मोठा झालास ना की तू पण मटण चिकन खायला ये.
हाय.
ताट पण दाखव.
छान झालं मटण.
रामचा दिवसभर झोपतोय. तो काढला बाबा. संपला खाऊन.
भात कुठे होतं?
काय काय रे
त्याला आलं झोप.
बाबा? हाय.
हाय.
जेवायला या गटारीचा.
जोय जोय.
सो अशा पद्धतीने घरी केल्या दिव्यांची पूजा. आज आरव काढणार आहे रांगोळी. बघूया किती जमते त्याला ती. हाऊस भरपूर आहे, बघू आता. <laughs>
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनं संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते सुते. दिवाय दिवाय दीपका कानी कुंडल मोती हा ती ला नाचते कापशी वाहन घराती किती बाहेर जाऊ दे बाहेर लक्ष्मी घरात येऊ दे दिवा लावला पाशी उदे बला शोधे पाशी. ओम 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 नमो नमो ओम शिवाय ओम ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय नमो शिवाय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सदा सर्वदा योग तुझा करावा तुझे कारणी देव माझा पडावा उपदेश नको गुणवंता अनंता रघुनायका बाप्पा माझे आता.
सुखी राहा.
हे ऊन तांदूळ. सो आज मी बनवणार आहे पेन्सिल हाऊस, ते पण पेन्सिलनी. तुम्ही बघू शकता.
तू असल्यावर ना. अरे तो बटन गेला कुठे, दिसत नाही.
मग आता दिसणार, आता व्हिडिओ चालू झाली.
चालू झाली काय?
किती असतं, किती असतं.
अरे तिकडेच हो तू, त्याच्या एकट्याचाच करू.
किती असतं. माझा पण करा. किती असतं, किती असतं रे बाबा, किती असतं, किती काय किती असतं, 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 किती असतं?
<laughs> लांबच धर.
काय काय झालं, काय झालं, काय काय झालं, काय झालं?
बस जवळ.
काय काय?
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आमचे व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.